नर्मदे हर मित्रांनो. तर माझे काही व्हिडिओ येऊ शकले नाहीत, कारण असं की मी जंगलामध्ये होतो आणि मोबाईल डिस्चार्ज होता आणि मोबाईलला रेंज पण नव्हती. आता मी निघालो आहे पुढे गोरा कॉलनीला. शूलपाणी संपल आता. अजून शूलपाणीमध्ये म्हणजे मी आज गुजरातमध्ये प्रवेश केला होता रात्री. आता गुजरातमध्ये आहे सध्या. आता निघालो आहे पुढच्या प्रवासाला. तर नर्मदे हर. काही पराक्रमवासी पुढे गेले, तर मी मागणं चाललो आहे. मोबाईल पूर्ण चार्ज केला आहे आता. नर्मदे हर. असं शूलपाणी जंगल झाडीचा आनंद घेत मी निघालो आहे पुढे. आता माझा ग्रुप भरपूर पुढे गेलेला आहे, तर मी त्या ग्रुपला प्रयत्न करतोय गाठाचा. नर्मदे हर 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 नर्मदे हर हर महादेव. हे बघा, परिक्रमावासी चाललेत पुढे आणि तीव्र उतार लागलाय. आता माथसर म्हणून गाव होतं, ते पास करून मी पुढे निघालोय. असा तीव्र उतार लागलेला आहे, एकदम तीव्र आहे. असे पाय सटकता येतं. टप्पा तर टप्पा पास करत आम्ही पुढे चाललो आहोत. बघा, असं जंगल आहे, प्रकारचे डोंगर आहेत अजून सुद्धा. अजून शूलपाणी काही संपलेलं नाहीये. आता इथून पुढे सर्व उतारच आहे. बघा, आता एकदम मस्त रोड लागलाय. हे बघा, व्यवस्थित बोर्ड वगैरे, एकदम मस्त नजारा आहे आत्मा. बघा, चढण डायरेक्ट चढायचं आहे आता. हे तेव्हा परिक्रमावासी येत आहेत काही. एकदम मस्त जंगल आहे, बोर्ड लावलेले आहेत. आता हा युटर्न पास करायचा आहे, युटर्न लागलेला आहे.
मस्त झाडी, डोंगर आहे. आता तो समोर रस्ता दिसतोय छोटा, समोर रस्ता दिसतोय ना तो छोटा, तिथनं जायचं आहे मला, थोडा चढायचा आहे. माझी दररोज अपडेट येतं, आता इथून पुढे दररोज माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पडत राहतील, कारण शिल्पानी जंगल पास असतोवर रेंज पण नव्हती आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. हे बघा एकदम भारी, एकदम हे असा नजारा आहे, एकदम भारी नजारा दिसतोय. डोंगर, झाडे. हे अजून शिल्पानी जंगलच आहे, म्हणजे आपला सातपुडा पर्वत आहे हा, रांगा आहे सपुतारा. नित्यानंद आश्रम येथे अन्नक्षेत्र आहे. तेथे बालभोग घेतल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. हे बालभोग घेताना परक्रमावासी. बाबा कुठले आहेत तुम्ही?
नाशिक.
बाबा तुम्ही कुठले आहेत?
पुण्याचे. पार्सल पार्सल.
बाबा तुम्ही कुठले आहेत?
आम्ही परभणी.
हे बघा परक्रमावासी बसलेले आहेत, त्यांना प्रत्येकाला विचारतोय मी. बाबा तुम्ही कुठले आहेत?
आम्ही पूर्णा तालुका परभणी.
मैया तुम्ही कुठले आहात?
महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
तर अशा प्रकारे मी आश्रमात थांबलेलो असताना इथे पराक्रमवासी बसलेले होते. तर सर्वांना विचारलं मी कुठले आहेत, सगळे आपल्याच भागातले आहेत, महाराष्ट्रामधले. तर ह्या मैया आहेत, ह्या थोडंसं भजन म्हणणार आहेत.
वाटी तो अनेका सेवितो हारस, वाटी तो अनेका घ्यारे होऊ नका रान भरी, घ्यारे होऊ नका रान भरी, विठेवरी ज्यांची पाऊले समान, विठेवरी ज्यांची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, विठेवरी ज्यांची पाऊले समान, विठेवरी ज्यांची पाऊले समान, मनाचे संकल्प पावविले सिद्धी, मनाचे संकल्प पावविले सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी, विठेवरी ज्यांची पाऊले समान, विठेवरी ज्यांची पाऊले समान. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुख रूप, मार्ग हा सोपा सुख रूप, विठेवरी ज्यांची पाऊले समान, विठेवरी ज्यांची पाऊले समान, पाऊले समान, पाऊले समान.
सर्वांनी टाळ्या वाजवतात मैयासाठी. नित्यानंद आश्रमात बालभोग घेतल्यानंतर मी आता पुढच्या प्रवासाला निघालो आहे. आणि बघा सकाळचे 10 वाजून 21 मिनटं झालेले आहेत. बघा रस्ता आता असा जंगलातून रस्ता आहे थोडा. झाडी बघा कशी आहेत. जंगल आहे. मी हा उतरून आलो आता, तर परत पुन्हा मला चढ लागला आता. हा असे पुढे चढ भरपूर आहेत. शिल्पानी संपलेलं नाही, उलट शिल्पानी झाडी लागला आता. बघा जंगलामध्ये पण वस्त्या आहेत. हे बघा, हे बघा. आता मी या शिल्पानीच्या डोंगर रांगा पास करतोय. तर थोड्या वेळात आश्रम येईलच. दुपारचे जेवण प्रसादी घेतल्यानंतर एक अर्धा तास आराम करणार आणि पुढच्या मार्गाला लागणार. हे बघा कसलं दृश्य आहे. ही नदी आहे, नाला आहे आणि गुरं पण असे चारायला लोक घेऊन चालले. तर हे बघा खाली गुरं दिसत आहेत तुम्हाला. हे बघा गोरखी चाललाय.
तो जी गजानन महाराज अन्नछत्र जरावणी इथे अन्नछत्र इथे दुपार भोजन घेतली आणि पुढच्या प्रवासाला ते बघा पुढं खंडेरायाचं वाहन चाललंय कुत्रं. तर ते माझ्यासोबत जसं जेवण प्रसादी घेतली तसंच माझ्यासोबत आहे. हे बघा नजारा दाखवतो तुम्हाला. आता ह्या झाडामुळे दिसत नाही आहे. हे बघा डोंगर किती उंच आहे. हा असे डोंगर उतरावं लागतात. आता इतका मोठा डोंगर मी उतरलोय खाली, अजून पण दाखवतो. इथून दिसणार नाही आहे, पुढे गेल्यानंतर येईलच व्हिडिओमध्ये तो डोंगर. तुरीचे क्षेत्र भरपूर आहे इथे तुरी. हे बघा तुरीचे सगळ्या इथून तिथून. इकडनं पण बघा बघा डोंगरावरती कसे लोक राहतात इथे. असं झाडीमधनं रस्ता जातोय. झाडीमधनं रस्ता चाललाय. आता गोरा कॉलनी राहिली फक्त आपल्याला 8 ते 9 किलोमीटर. सुंदर नजारा आहे. तर खाली धबधबा वाहत आहे आणि खोल दरी आहे, खूप खोल होतं ते. इकडे बघा डोंगर रांगा किती मोठ्या आहेत. अजून शूलपाणी झाडी संपलेली नाही. थोड्याच वेळात शूलपाणी झाडी संपेल. परिक्रमावासी ते काही जण बसलेले असताना हे बाबूजी आहेत, एक इधर देखो, हे बाबूजी आहेत, त्यांनी मला चहा पाजला.
अगले साल देना.
नर्मदे हर. जंगल उतरतोय थोडं, बहुतेक हा शेवटचा टप्पा असावा शूलपाणीचा, कारण माझं परिक्रमेचं प्रथम वर्ष आहे. हे बघा आता नागमोडी वळणं आले. तर आता बघा मी शूलपाणी जंगलचा शेवटचा टप्पा उतरतोय आता.
बघा जंगल कसं घनदाट आहे. काही पराक्रमीवासी पुढे चालल्यात तर काही मागं आहेत, पण मी मध्ये चालतोय. थोडं हळूहळू माझा स्पीड कमी केला आहे. कसं घनदाट जंगल आहे बघा. एकदम समसुम रस्ता आहे. काही पराक्रमीवासी पुढं आहेत तर काही मागं आहेत. बघा मी एकटाच चाललोय, मागं नाही कोणी आणि पुढे पण नाही आहे कोणी. घनदाट जंगल आहे, जंगलातून एकटाच चाललोय. मा नर्मदेचं नामस्मरण करत करत मजर दलमजर गाठायची आपली. मैया ग्रुपने कधीच माणसाला ठेवत नाही, तर एकट्यालाच ठेवते, एकट्यालाच चालावं लागतं. ही परिक्रमा म्हणजे अशी आहे की ती एकट्यानेच करायची असते. अनुभव येत राहतात, आजपर्यंत भरपूर अनुभव आले. नंतर पुढे बनवलंच मी व्हिडिओ काही भागामध्ये कसे कशाचे अनुभव आले, कसे कशाचे नाही ते. तर नर्मदे हर. आपल्याला आता मोठा रस्ता लागलेला आहे, तिथे व्हिडिओ काढू शकलो नाही, ते साहेब लोक व्हिडिओ काढून देत नव्हते. आपल्याला आता आश्रमावर जायचं, तो आश्रम राहिला फक्त 1 ते 2 किलोमीटर राहिलेला आहे. बघा वातावरण कसलं आहे. झाडे लावलेली आहेत आणि शेवट शेवट आता आम्ही पोहोचणारच आहे. अजून आश्रम राहिला आहे 1 ते 1.5 किलोमीटर. मग अशी त्या दुकानामध्ये विचारलं होतं एका. बघा पराक्रमावासी पुढे चालतायत तर मी मागं चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर मित्रांनो. तर मी गोरा कॉलनीमध्ये पोहोचलो आहे. हे आहे गोरा कॉलनी, रस्त्याने चाललोय. बघा मैयाचं मनमोहक दृश्य. स्टॅच्यू ऑफ सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा तिकडे दिसतोय आपल्याला. मैयाचं मनमोहक दृश्य. मी आता मैयाच्या किनारी जात आहे. हे मैयाचं मनमोहक दृश्य आहे.
याचं मनमोहक दृश्य आणि स्टॅच्यू ऑफ युनिव्हर्सिटी आहे. तिथं बोट आहे वाटतं.